धाराशिव लोकसभा निरीक्षकपदी श्रीकांत शिंदे यांची निवड. ADM MAJHA प्रतिनिधी सिद्धी पोळ, पंढरपूर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्ता ते प्रदेश सरचिटणीस अशी उच्च भरारी घेणारे पंढरपूरचे श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादीत झालेल्या राजकीय बंडानंतर विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे जोरदारपणे समर्थन केले. त्यामुळे अजित पवार यांना देखील श्रीकांत शिंदे यांच्यावर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली आहे. आता त्यात आणखी भर पडली असून आगामी निवडणुकीच्या दृष्टीने श्रीकांत शिंदे यांच्यावर मराठवाड्यातील धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस निरीक्षकपदी जबाबदारी देऊन त्यांच्यावर आणखी विश्वास दाखवला आहे. श्रीकांत शिंदे हे धाराशिव जिल्ह्यातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून युवकांची फळी मजबूत करून आगामी निवडणुकीत त्यातून राष्ट्रवादीचे जास्तीत जास्त उमेदवार विजयी करण्यासाठी मोलाची भर टाकणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणखी जोमाने काम करणार असल्याचे श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. श्रीकांत शिंदे यांनी अगदी सर्वसामान्य कार्यकर्ता ते राष्ट्रवादीच्या वरिष्ठांमध्ये आपल्या कामाच्या व कार्याच्या जोरावर वेगळा ठसा उमटवला आहे. पंढरपुरातील घरकुल योजना असो, रस्त्यावरील खड्डे असो, शिक्षण खात्यातील गैरकारभारावर आवाज उठवणे असो, क्रीडा समस्यांवर आवाज उठवणे असो, नगरपरिषदेच्या प्रश्नावर आवाज उठवणे यासह अनेक महत्त्वाच्या प्रश्नावर त्यांनी आवाज उठवून सर्वसामान्यांच्या समस्यांना वाचा फोडण्याचे काम केले आहे. त्यामुळेच वरिष्ठांनी आता धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षक म्हणून नवीन जबाबदारी सोपवली आहे. धन्यवाद.